संघर्ष नायक व मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब आदरणीय जिजा यांच्या 69व्या जयंतीनिमित्त तालुका पाथरी, जिल्हा परभणी इथं मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांना मानवी हक्क अभियान व साथी फाउंडेशन पाथरी संस्थेच्या वतीनं पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये मानवी हक्क अभियान संघटनेच्या माता गयाबाई आव्हाड आदरणीय जीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्कार सोहळा संपन्न झाला. मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांना 9 जानेवारी 2025 रोजी मुंबई इथं पहिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच संघर्ष नायक मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब आदरणीय जिजा यांच्या जयंतीनिमित्त समाजभूषण पुरस्कार 19 जानेवारी 2025 तालुका पाथरी इथं दुसरा पुरस्कार मानवी हक्क अभियान व साथी फाउंडेशन पाथरी संस्थेच्या वतीनं पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या अनुषंगानं त्यांना मानवी हक्क परिवाराकडून व मित्रपरिवाराकडून अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात येत आहेत.